नमस्कार. डोळ्यांदेखत वाहून गेल्या गाड्या, लोकांची आरडाओरड अन पळापळ. मुंब्र्यात पावसाने केलाय कहर, धडकी भरवणारा व्हिडिओ तुफान viral. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. राज्यात मुंबईसह प्रत्येक जिल्ह्यात पावसाने अक्षरशः कहर केला असून मोठ्या प्रमाणात नुकसान होताना दिसत आहे. अनेक भागांत वादळी वाऱ्यांसह जोरदार पाऊस सुरू असून संपूर्ण रस्ते जलमय झालेले दिसत आहेत. अनेकांच्या घरात सुद्धा पाणी शिरलं आहे. मुंबईमध्ये रेल्वे वाहतुकीवर याचा परिणाम झाला आहे. या मुसळधार पावसाने अनेक शहरातील रस्त्यांवर पाणी नदीसारखं दुथडी वाहू लागलं आहे. दरम्यान ठाण्यातील मुंब्रा परिसरातही पावसाने अक्षरशः हाहाकार माजवला आहे. याच पावसातील एक भयानक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर viral होताना दिसत आहे, जो पाहून तुम्हालाही धडकी भरेल. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की पावसाचा जोर इतका आहे की नदीच्या पाण्याने रस्त्यावरून वाहताना अक्षरशः रौद्ररूप धारण केलं आहे. या पाण्याचा प्रवाह इतका वेगात आहे की पार्किंग केलेल्या अनेक दुचाकी त्या प्रवाहात वाहून जाताना दिसत आहेत. त्यावेळी रस्त्याच्या कडेला उभे असलेले लोक या दुचाकींना रोखण्याचा प्रयत्न करत आहेत, पण पाण्याचा वेगच इतका आहे की कोणीही पाण्यात उतरून त्या दुचाकी रोखू शकत नाहीत. पण काही धाडसी लोक हिंमत करून त्या प्रवाहात उतरून मदत करताना दिसत आहेत. हा पाऊस असाच सुरू राहिला तर तेथील परिस्थिती आणखीनच बिकट होऊ शकते, अशी भीती तेथील नागरिकांना आहे.